जरांगे पाटील यांची चर्चा ही महाराष्ट्रभर नसून देशभरात होत असते. त्यांनी घेतलेल्या सभा आणि सभेला जमलेली गर्दी हे आतापर्यंत कोणाला, साधारण व्यक्तीला आणि नेत्याला शक्य झालं नाही. ही सभा थेट जरांगे पाटील घेतात. पण जरांगे पाटलांचं हे शिष्टमंडळ कसं काम करतं, जरांगे पाटलांची तब्येतीची काळजी, जरांगे पाटील यांच्या सभा आणि जरांगे पाटील यांचा राहण्याचा खाण्याचा सर्व मुक्काम हे कोण बघतं, जरांगे पाटील यांची शिष्टमंडळ आणि त्यांची टीम ही कशी काम करते आणि या टीममध्ये कोण आहे हेच आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. श्रीराम कुरणकर जरांगेंचे विश्वासू आणि एकदम जवळचे सहकारी. शिवबा संघटनेच्या स्थापनेपासून ते सोबत होते. कोपर्डी आंदोलनातही जरांगेंसोबत ते होते. जरांगे पाटलांचा अगदी जवळचा बालमित्र. प्रशासकीय राज्यस्तरीय मंत्र्यांच्या संपर्काचे काम ते पाहतात. दादा घाडगे सुरुवातीपासूनचा विश्वासू आणि सहकारी आणि अगदी जवळचा मित्र देखील. अंतरवाली गावातील तंटामुक्तीचे अध्यक्ष देखील ते आहेत. संजय कटारे मराठा आरक्षण लढ्यातील सहकारी. गोदा काठच्या 123 गावांशी त्यांचा संपर्काचं काम असतं. नियोजनातील संदर्भातील सर्व कामकाज ते बघतात. रमेश काळे वडीकाळा गावचे सरपंच देखील ते आहेत. ओबीसी असूनही कट्टर सहकारी म्हणून त्यांची ओळख. तर एवढंच नाही, अंगरक्षकाप्रमाणे सोबत राहणारा सहकारी अशी त्यांची ओळख. पांडुरंग तारक आंतरवाली सराटीचे ते सरपंच आहेत. पांडुरंग तारक प्रत्यक्षात आंदोलनात कायम सोबत असतात, जे तुम्ही आता पाहत असताल. सर्वात मोठ्या सभेच्या आयोजनात ते सक्रिय असतात. गंगाधर काळकुटे साष्टा पिंपळगावच्या आंदोलनापासून ते सोबत देखील आहेत. दौऱ्याच्या नियोजनाची संपूर्ण जबाबदारी देखील त्यांच्याकडे असते. बीड जिल्ह्यातील नियोजनाची जबाबदारी देखील त्यांच्याकडे असते. मीडिया देखील ते चालवतात. नारायण शिंदे नागझरी गावचे सरपंच, जरांगेंचा जुना सहकारी मित्र. आंदोलन संदर्भातल्या बैठकांचं नियोजन त्यांच्याकडे देखील असतं. प्रशासकीय काम हे देखील त्यांच्याकडे असतं. प्रदीप सोळुंके महाराष्ट्रभरातील दौऱ्याचं नियोजन हे पाहतात.
सभा कुठं घ्यायच्या हे त्यांच्याकडं अगदी नियोजन त्यांच्याकडे असतं. मुंबई दौऱ्यातील नियोजनाची जबाबदारी देखील प्रदीप साळुंके यांच्याकडे असतं. तर मंडळी, हे जरांगेंचं शिष्टमंडळ, जे की आपण त्याला अष्टमंडळ देखील म्हणू शकतो, असं जरांगे पाटलांचं हे शिष्टमंडळ आहे, जे महाराष्ट्रभर जरांगे पाटलांच्या दौऱ्याचं नियोजन ते सर्व मंडळी करतात. जरांगे पाटलांचे हे अगदी जवळचे मित्र आणि सहकारी विश्वासू आहेत, म्हणूनच जरांगे पाटील हे आपल्याला आज आंदोलन करताना दिसत आहेत. म्हणजे जरांगे पाटील हे देशभरात चर्चेमध्ये असतात आणि त्यांचं सर्व नियोजनाचं काम हे कसं चालतं, कोणाकडे असतं, हे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. मंडळी, हे लोक जरी काम बघत असले तरीही हिरो मात्र जरांगे पाटील हेच आहेत. मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपले लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.